किल्ले रायगडाचं हे टकमक टोक आहे आणि संपूर्ण किल्ले रायगड या बाजूने आपण बघतो आहोत. अतिशय सुंदर असं अप्रतिम दर्शन रायगडाचं. पावसाळ्यात आपल्याला हवं तसं दर्शन होत नाही, धुक्यांमुळे गड दिसत नाही, परंतु आज स्वच्छ प्रकाश आहे. सकाळचे 8 वाजलेत आणि आम्ही निघालो किल्ले रायगडाच्या दर्शनासाठी. रायगडाच्या अगदी जिथून चालण्यासाठी सुरुवात होते तो हा सगळा प्रदेश आहे आणि आता आपण निघालेलो आहोत. किल्ले रायगडाच्या ह्या पहिल्या पायरीचं दर्शन घेऊन आता आम्ही गडावरती निघालेलो आहोत. बघूया किती वेळात आपण गडावर पोहोचतोय. अगदी सुरुवातीच्या ह्या गडाच्या पायऱ्या आहेत. माझ्यासोबत शिव आहे आणि आपण बघत आहात गडाचं हे प्रवेशद्वार अजून दूर आहे, परंतु गडाला जिथून पायऱ्या सुरू होतात तिथून आम्ही चालत निघालेलो आहोत. अतिशय सुंदर असं आज संपूर्ण रायगडाचं दर्शन आपल्याला होणार आहे आणि स्वराज्याची राजधानी छत्रपती शिवाजी राजांनी 375 वर्षापूर्वी ज्या रायगडवरती निर्माण केली त्या रायगडवरती आज पहिल्यांदा प्रत्यक्ष चालण्याचा अनुभव घेतोय. याच्या अगोदर एकदा आम्ही आलो होतो, पण त्यावेळी मात्र रोपवेने गेलो होतो. आज चालत निघालोय आणि आता थोडंसं वरती आलोय. तुम्ही बघत आहात माझ्या पाठीमागे किती सुंदर असा नजराणा आहे आणि अतिशय स्वराज्याची देदीप्यमान ऐतिहासिक अशी ही स्वराज्याची राजधानी. अगदी माझ्या पाठीमागे जर बघितलं तर पाखरं घिरट्या घालत आहेत आणि आम्ही आता रायगडावरती निघालेलो आहोत. गडाचा पश्चिमी कडा आणि हा हिरकणी बुरुज. वरती आपल्याला जी लाईटची डीपी दिसते, जर तुम्ही बारीक बघितलं तर तुमच्या लक्षात येईल. हा बघा, सगळ्यात वरती जिथे आभाळ टेकलंय तिथे जिथे लाईटचा पोल दिसतोय तो तिथून हिरकणी त्या हिरकणी कड्याहून खाली उतरली होती. पुन्हा तिथून गडाला कमतरता राहू नये आणि कोणी उतरू नये किंवा शत्रूने वर येऊ नये यासाठी हिरकणी बुरुज छत्रपती शिवाजी महाराजांनी हिरकणीच्या पराक्रमाची साक्ष म्हणून बांधून ठेवला आहे. असा पराक्रमाची साक्ष देणारा रायगड, रायगडवर येणाऱ्या पर्यटकांसाठी वरती बरेच दुकानं आहेत खरेदी करण्यासाठी, जे खाण्याच्या वस्तू आहेत किंवा इतर जे गडावर नेलं जाणारं साहित्य असतं ते अशा पद्धतीने गाढवावरून नेलं जातं.
आणि ही गडावर ओझं घेऊन जाणारी ही गाढवं आणि ते आपोआप त्या बाजूला वळलेले आहेत, कारण त्यांना गडाचा रस्ता माहीत आहे. घोडे नाही, ती गाढवं आहेत. तर बरोबर कशा पद्धतीने टर्न घेत आहेत म्हणजे बघा, गाढवांना सुद्धा सांगावं लागत नाही कशा पद्धतीने जायचं आणि यायचं. आपण तर हाडामासाची माणसं आहोत. अतिशय उत्साहात आपण. काका, गड किती दूर आहे अजून? आम्ही अर्ध्यात आलोय का? अर्ध्यात आलोय का आम्ही? अर्ध्यात आलोय का? आ 40% गड आतापर्यंत चढलेला आहे. स्थानिकांचं म्हणणं असं आहे की अजून 60% गड राहिलाय. मित्रांनो, ह्यावरून तरी तुम्ही कल्पना करू शकाल रायगड किती बुलंद आहे आणि शिवाजीराजांची किती अचूक दूरदृष्टी असेल. आता मात्र खरोखरच कठीण असा प्रदेश लागलेला आहे. आतापर्यंत सहज वाटत होतं मी गड चढेल, परंतु आता मात्र सगळ्यांनाच दम लागलेला आहे. पण शरीर जरी थकलं तरी मन थकणार नाही, कारण शिवाजीराजांच्या भेटीची ओढ प्रत्येकाला आहे. स्पेशल टाका, स्पेशल. वा वा. आणि अतिशय कठीण असा चढ चढून आम्ही आता पुढे आलेलो आहेत. आणि छोट्या मावळ्याला मात्र दादाने हेल्प केलेली आहे. वा. आणि अशा प्रकारे आम्हाला ही आहे शिवविचाराचं नातं. आपण बघतो आहोत की आमची सगळी कंपनी आणि अतिशय सुंदर बघा अशा पद्धतीचा हा रस्ता आहे. एकीकडे बाजूला खोल दरी आहे, समोर टकमक टोक आहे आणि बाजूला बेला गुंचा असा हा कडा आहे आणि त्या ठिकाणाहून आपण रायगडवरती चाललेलो आहोत. जय जय महादेव. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
अतिशय प्रेरणा मिळते आणि सगळे मावळे गड बघायला आलेले, एक जरी घोषणा दिली ते सगळा गड दुमदुमून निघतोय. एवढी ऊर्जा आणि प्रेरणा आहे. दादा थकलात की सांगा, मग आम्ही चालत येतो हळूहळू.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज.
जय. मित्रांनो, रायगडावरती आल्यानंतर ओळख लागत नाही. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
वरतून.
किल्ले रायगडाचं हे टकमक टोक आहे आणि संपूर्ण किल्ले रायगड या बाजूने आपण बघतो आहोत. अतिशय सुंदर असं अप्रतिम दर्शन रायगडाचं. पावसाळ्यात आपल्याला हवं तसं दर्शन होत नाही, धुक्यांमुळे गड दिसत नाही, परंतु आज स्वच्छ प्रकाश आहे. सकाळचे 8 वाजलेत आणि आम्ही निघालो किल्ले रायगडाच्या दर्शनासाठी. रायगडाच्या अगदी जिथून चालण्यासाठी सुरुवात होते तो हा सगळा प्रदेश आहे आणि आता आपण निघालेलो आहोत.
भरपूर आहे.
तर आपण आलोय आता ह्या रस्त्याने. असा हा वरचा रस्ता आहे, परंतु ह्याच्या खाली एक रस्ता आहे, हे बघा तुम्हाला दिसत असेल. तर ह्या रस्त्याने सुद्धा आपल्याला गडावरती येता येतं. हा रस्ता सुद्धा खालून गडाच्या खालून येतो आणि तो देखील गडावरच जातो. तर गडावर येण्यासाठी ही वरची चित्त दरवाजातून आता आपण आलोत म्हणून या रस्त्याने आलोत, परंतु आणखी एक खाली रस्ता आहे आणि त्या रस्त्याने सुद्धा आपल्याला गडावरती येतं. इथल्या स्थानिकांचं म्हणणं असं आहे की त्या रस्त्याने गडावर चढणं आणखी थोडंसं सोपं राहतं. चला, आपण मात्र चित्त दरवाजातून आलेल्या रस्त्याच्या मार्गाने चाललेलो आहोत. आपण आलेलो आहेत आता हिरकणी बुरुजाच्या जवळजवळ. काय विक्रीला काय काय
लिंबू सरबत आहे, कोकम आहे, ताक आहे, पाणी बॉटल आहे, काकडी आहे,
आपण बघतो आहोत, त्या ताई बरंचसं काहीतरी विकतायत आणि आलेल्या पर्यटकांसाठी काकडी आहे, आवळा आहे, अरे बापरे, चिंच आहे, बोर आहेत आणि आवळा आहे, सगळंच खरंच खूप रानमेवा आहे.
आवळा आहे.
साई, तुला घ्यायचं काही? काय घ्यायचं का तुला?
घे आता, घे पुढे उचलली बाळा, घे ये.
धर, ती ते एक घे, पैसे देऊन घे. आता शिवलात काहीतरी खायला. हा घे, जे आहे ते घे.
किती पडलं पडलं थांब.
हा हा, आपण बघतो आहोत अशा पद्धतीचे स्टॉल्स आहेत.
घे बाळा घे.
हा, पैसे दे.
दे पैसे.
हा बिस्किट, एक बिस्किट कितीला आहे?
10 रुपये.
10 वाला घे पार्ले तो छोटा. हा हा चलो. हिरकणी बुरुज कुठे आहे ताई?
हा, समोर वरती आहे.
वरती तो आता दिसत होता तो हिरकणी बुरुज.
हो.
आणि हिरकणी कुठून उतरली होती खाली?
इथून उतरली, इथून खाली गेली.
हा, कोणत्या गावात उतरली होती खाली?
हिरकणीवाडी.
हिरकणीवाडीत. तर आपल्याला खरंच आजच्या काळातल्या हिरकणी आहेत आणि खरोखर सगळ्या आलेल्या पर्यटकांची, शिवभक्तांची त्या सोय करत असतात आणि अशा पद्धतीने अनेक पदार्थ थकलेल्या शिवभक्तांसाठी, खरं म्हणजे चिंच सुद्धा प्रवासात खाण्यासाठी खूप चांगली आहे, आवळा आहे, काकडी आहे आणि सगळे शरीरासाठी खूप चांगले पदार्थ आहेत.
काकडी.
Thank you. आपण त्यांच्याकडून सध्या तरी फक्त फुटाणे घेतलेले आहेत आणि आपण पुढे निघालेलो आहोत. अतिशय उत्साहात ही सगळी मुलं धाराशिव जिल्ह्यातून विजोरा गावची, मराठवाड्याच्या मातीतली ही सगळी लहान मुलं आलेत.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
जय जय महादेव!
हर हर
उदय उदय सदानंदेचा उदय उदय.
उदय उदय उदय
हर हर
धाराशिवचे
महादेव महादेव
हर हर छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
जय जय.
धाराशिवचे.